भावाला पेमेंट मारायचंय, 15 मिनिटं झाले मोबाईलला चार्जिंग लावतोय, <laughs> अजून मोबाईल चार्जिंग व्हायना त्याचा. बराच वेळ वाजलाय मोबाईलला चार्जिंग लावतोय लावतोय, चार्जिंगच व्हाय. चला भाऊ, आम्ही चापेशी ठीक आहे भाऊ, हे असं आहे.
आपले धन्नो पुसून बिसून ओके ठेवले आपण. काय जबरदस्त चमकू राहिले उन्हात. दररोज सकाळी पुसून घ्यावं लागतं, तवा चमकते ते. चला मग निघतो लवकर दुकानावर, उशीर झालाय थोडा आज.
तर नमस्कार पब्लिक, दत्ताभाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं सगळ्यांचं कडक स्वागत. तर आपलं दररोजच्या प्रमाणे तर सगळं आवरून वगैरे झालंय, देवपूजा पण झाली आपली आणि बाकी काय आता निवांत. जार संपलेला आहे, खाली जार नेऊन ठेवावा लागेल आपला. बाकी काय एकदम पद्धतशीर चालू आहे. चला मग जार नेऊन ठेवावा लागेल लवकर खाली, नाही का. आपला जार लवकर संपलाय, खाली नेऊन ठेवावा लागेल. वातावरण आभाळ नाही आज अजिबात, बघा काल किती आभाळ होतं, अजिबात आभाळ नाहीये. कडक ऊन आहे आज, मोकार गरम.
पाणी मारले गार वाटत राव. एवढं हे सगळं दिसतं ना, बादलीने पाणी मारलेलं आहे बरं का. नळी व छोटीशी नळी पुरत नाही म्हणून नळी काय इथपर्यंतच पुरती. दुकानासमोर सगळं बादलीने पाणी मारलेलं आहे इथपर्यंत. दिवसातून 2-3 वेळेस पाणी मारलं जाते, त्याच्यामुळे चिल राहत नाही का.
तर नमस्कार भावांनो, दुपार कशी होती काय माहितीच नाही, कळतच नाही लवकर. कधी कधी लवकर टायमिंग निघून जातो, कधी कधी टायमिंग सुद्धा जात नाही. तुम्हाला पण असंच होतं कधी कधी. आणि आज जरा रिलॅक्स आहे, पण ऊन भयानक ऊन आहे बाहेर. आणि दुपारचा टायमिंग म्हणलं तुम्हाला माहीतच आहे, आपला जेवण करायचा टायमिंग असतो, त्याच्यामुळे आपला चष्मा कॅप कंटिन्यू असतात. उन्हाळा चालू आहे म्हणल्यावर. चला मग लवकर येतो जेवण करून, कारण लवकर यावं लागेल. कसं आहे, दुकान सोडून नाही जात आहेत पुढं बाहेर, दुकानदाराचा हाच विषय असतो नाही का, दुकान सोडणेच नाही. लॉक केलंय. तुषार भाऊच्या मेडिकलमध्ये चावी ठेवतो, येतो लवकर जाऊन. त्याच्यात धन्नो पण लई तापली असं ना, भयानक उन्हाने. येतो लवकर जाऊन.
ऊन कसं आहे माहितीये का, अर्धच ऊन पडले आपल्या गाडीवर, फक्त पुढं ऊन आहे, पाठीमागं जास्त गरम झालेली, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि आपल्याला पुढेच बसत आहे, थोडंफार आहे ऊन, अर्धच ऊन पडले नाही का. तशी तापली धन्नो आपली थोडी.
पोल्युशन बघा किती धूर मारते गाडी, दिसतंय का तुम्हाला? हे असं इथं.
आपला जार आलेला आहे, इथं ठेवलाय भरून, तो वरती घेऊन जायचं आपल्याला आता.
आत्ताच आलो संध्यावर बरं का. थोडं वर घेऊन जावं लागेल आता. काय नाही, हलका आहे, हलका फक्त मोकळा बरं. मोकळा असला हलका लागतो, भरल्यावर नाही. पण गार पाणी भेटेन आपल्याला प्यायला. अरे पडन खाली. हा, थोडा दम लागला. हे असलं वातावरण आहे बाहेर आता, कडक ऊन. बघा आता चार आणला, चावीस मेडिकलला राहिले खाली. किती हुशार आहेत आपण. एक राहिलं की एक राहतंय. चावी घ्यायला परत खाली आलो आता. कुठे गेला तुषार भाऊ? हा का? काय म्हणते मग? असं आहे. कधी आले? हा बसतो. घेतली चावी, आता काही विषय नाही. किती वाजले आता? 2:30 वाजले, 2:30. 2:05 ला गेलो होतो इथून, 2:30 वाजले. व्हिडिओ बनवतो, लोक नुसतं माझ्या तोंडाकडे बघत आहेत, काय करतो हा काय नाही. कस काय बस आपली नाही, पण इथं देवीचं मंदिर आहे ना, तिकडे जातात ह्या सगळ्या बस मोठमोठ्या. दम लागलाय थोडा, ऊन पण लागलंय, जास्त काही नाही लागलं. जबरदस्त जेवण करून आलोय. येऊन काय बसायचं आपल्याला, थोडंफार एडिटिंग आहे तेवढं करायचं, बस निवांत. एवढ्या मोठ्या खुर्चीवर बसले शेडची माणसं तुम्ही, आम्ही गरीब माणसं इकडे बसलोय खुर्चीवर, इथं इकडे बसलोय स्टूलवर, स्टूलवर बसलोय आम्ही इथं. इथं आम्ही स्टूलवर बसलोय. स्टूल दिसतं का तुम्हाला? हे बघा स्टूल. आणि शेडची माणसं बसले त्यांना आम्हाला सांगत आहेत, भूषण आणतात. मग येस, तुम्ही घेऊन जा भाऊ घरी. हा घरी घेऊन जा.
काढून देतो नाही काढून.
हा चालतंय, 50,000 रुपये देशील, घेऊन जायचं.
असं भाव खूप पैसे येते 50,000 रुपये.
हा मग ऊस नाही ते, आमचे हप्ते चालू आहेत मोठमोठाले.
एकदम मस्त मोबाईल आहे. अजून काय लागत आहे? आमचे गरिबांचे मोबाईल, तुमचं काय हो, मोठे माणसं, कंपनीचे माणसं तुम्ही. आमचं आपलं इथं यायचं, गरिबावानी झाडायचं, दुकान उघडायचं, बसायचं कस्टमरची वाट बघत, नाही का? हे फॅन घाण झालेत आमचे, जे फॅन साफ होईना अजून, करावं लागते ना भाऊ. रोज रोज का आज करू उद्या करू चाललंय. फॅन साफ करून घ्यावं लागेल. आता नाही ना भाऊ कामाला कोणी आता. आम्हाला आहे कुठं काम? काम आहे का आम्हाला कुठं? असलं द्या. कंपनीत भेटेन का आम्हाला सिक्युरिटीचं? भावाला पेमेंट मारायचंय, 15 मिनिटं झाले मोबाईलला चार्जिंग लावतोय, <laughs> अजून मोबाईल चार्जिंग व्हायना त्याला. बराच वेळ बसलाय मोबाईलला चार्जिंग लावतोय लावतोय, चार्जिंगच व्हायना. हे असं इथं अवघड विषय आहे. काय का? चला भाऊ, आम्हीच अपेशी. ठीक आहे भाऊ, ठीक आहे, आम्हीच अपेशी. हे असं आहे. काय करावं आता? <laughs> त्याला इथं चार्जिंग होत नसलं तर पाठीमागे डीपी आपण डायरेक्ट तिथं आकडा टाकून डायरेक्ट. <laughs> वायर पण आहे आपल्याकडे एक्स्ट्रा, काय हरकत नाही. हा, नमस्कार भावांनो, आपला आता घरी जायचा टायमिंग झालाय, उशीर झालाय खूप आज. आजचा पण दिवस पद्धतशीर कडेला गेलेला आहे. आणि मग काय बाकी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.